नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा एका नव्या Startupच्या आणि उद्योजकाच्या शोधात मी आलोय बारामती तालुक्यातील सुपे या गावामध्ये राहणाऱ्या देवराज रामदास कांबळे यांच्या DS detector या व्यवसायाला भेट देण्यासाठी. IT क्षेत्रातील शिक्षण पूर्ण झाल्यानंतर टेलिकॉम कंपनीत नोकरी करत असताना तसेच शेतकरी पुत्र असल्यामुळे त्यांना जाणवले की आज अनेक शेतकरी पाण्याच्या शोधात बोरवेलसाठी पॉइंट घेतात, परंतु त्यांना अचूक पाणी लागत नाही व शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. यावर काही उपाय करता येईल का म्हणून त्यांनी जमिनीच्या भूगर्भातील पाणी कसे शोधले जाते, कोणती टेक्नॉलॉजी योग्य आहे याचा सखोल अभ्यास केला आणि मार्केटचा रिसर्च करून DS detector हा व्यवसाय सुरू केला. यामध्ये देवराज कांबळे हे मिझू डिटेक्टर या ड्युअल सेन्सिंग जॅपनीज टेक्नॉलॉजीचा वापर करून शेतकऱ्यांना बोरवेलसाठी अचूक पॉइंट देतात. त्याचप्रमाणे मिझू डिटेक्टर या जॅपनीज टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून 1500 फुटापर्यंत जमिनीच्या भूगर्भातील पाण्याचा अचूक शोध सुद्धा घेता येतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी दिलेल्या प्रत्येक 100 पॉइंट मागे 90 पेक्षा